नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना दहशतवादी विरोधी पथकाचे अंमलदार यांना सूचना देऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठांनी दिलेल्या सूचना आणि आदेशाप्रमाणे दहशतवादी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार पवार हेमंत मेढ, राहुल मेहेंदळे असे नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील hotel Prakash lodge, Nashik road railway स्टेशनजवळ असणारे साई लॉजमध्ये थांबलेल्या इसमांकडे चौकशी करत असताना एका खोलीतील चार अज्ञात इसमांवर संशय आल्यामुळे त्यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये बनावट कागदपत्रे मिळून आले. बनावट कागदपत्रे तयार करून न्यायालयात बोगस जामीनदार हजर करून आरोपींना जामीन मिळवून देणारी टोळी यावेळी नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. यामध्ये अवधेश नारायण समाघर उपाध्याय वयवर्ष एक्केचाळीस, नितीन नाथा महाले वयवर्ष अडतीस, अरुण पंजाबराव गरुड वयवर्ष पंचेचाळीस, सबीन कैलास शिरसाट वयवर्ष अडतीस असे पाच संशयित आरोपी असल्याचं निष्पन्न झालंय. त्यापैकी अवधेश नारायण रामाधार उपाध्याय यांच्याकडे स्वतःचा स्वतःचा फोटो असलेले वेगवेगळे नाव आणि क्रमांक असलेले तीन आधार कार्ड, इतर बनावट कागदपत्रे आणि इतर तीन इसमांकडे बनावट रेशन कार्ड, महसूल विभागाचे बनावट शिक्के मिळून आले. सदरबाबत चौकशीमध्ये यांच्यातीलच काही साथीदार बनावट आधार कार्ड, रेशन कार्ड तयार करून त्याद्वारे बोगस जामीनदार नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या न्यायालयात हजर करून आरोपींचा जामीन करून घेत असल्यामुळे निष्पन्न झालंय. सदरची कामगिरी ही नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हे शोध पथक आणि कर्मचारी यांनी केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दहशतवाद विरोधी पथकाची स्थापना करण्यात आली होती आणि हे पथक स्थापन झाल्यानंतर असणारे हॉटेल लॉजेस चेक करणं, वेगवेगळ्या ह्याच्या सिम कार्डच्या अनुषंगाने चेकिंग करणं हे या उपक्रम या ठिकाणी सुरू झाले होते. काल अशाच पद्धतीने दहशतवाद विरोधी पथक नाशिक रोड या ठिकाणचे पोलीस हवालदार अठरा एक्कावन्न पवार, पोलीस नाईक हेमंत मेढे आणि पोलीस शिपाई राहुल मेंदळे हे हॉटेल आणि लॉजेस चेक करत असताना साई लॉज या ठिकाणी थांबलेले जे काही इसम होते, चार इसम त्यांना संशयितरित्या या ठिकाणी वाटले, तर त्या सदर चार इसमांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडं काही बनावट डॉक्युमेंट या ठिकाणी आढळले, बनावट आधार कार्ड सापडले आणि त्याच्यानंतर पुढील चौकशी केली असता आणि काही गोपनीय माहिती या ठिकाणी घेतली असता असं लक्षात आलं की सदर टोळी ही वेगवेगळ्या न्यायालयामध्ये बनावट जामीनदार देण्याकामी कार्यरत होती आणि ह्या टोळीकडे बनावट आधार कार्ड बनवणे, बनावट पॅन कार्ड बनवणे, बनावट सातबारा उतारा ह्या ठिकाणी तयार करून आरोपींना जामीन देण्याच्या बाबतीमध्ये ते काम करत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास ए पी I Suryavanshi या ठिकाणी करत आहेत. सदरची जी कामगिरी आहे ती माननीय सी पी सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनमधले डीबीचे अधिकारी, कर्मचारी आणि आमचे दहशतवाद विरोधी पथकातील कर्मचारी यांनी केलेली आहे.
कुठ कुठल्या कोर्टामध्ये यांनी अशा पद्धतीच्या बनावट अ, जामिनीसाठी दस्तऐवज सादर केल्याची माहिती?
आता प्राथमिक तपासामध्ये त्यांनी सा-, नाशिक इथल्या कोर्टामध्ये या ठिकाणी केलेलं आहे, नाशिक रोडच्या कोर्टामध्ये दिल्याचं सांगितलेलं आहे, सिन्नरमधल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे आणि पुणे इथल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे.
ही कागदपत्र फक्त कोर्ट जामिनीसाठीच त्यांनी वापरली की अजूनही काही वेगळी शंका आहे की अजून अ, दहशतवाद विरोधी पथक असेल किंवा अ, दुसऱ्या विभागाकडून त्याची तपासणी करण्यासंदर्भात काय पावलं उचललं?
बरोबर, त्या सध्या ही कोर्ट तपासाकामी वापरली गेल्याचं निष्पन्न झालेलं आहे, पण जो काही पुढील तपास आहे त्यांनी अजून कुठल्या प्रकारे ही कागदपत्र वापरलेली आहेत का किंवा इतर कुठल्या प्रकारे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्याचा वापर झालेला आहे का ह्याचा तपास पोलीस करत आहेत.
अ, ही जी अ, संघटित अ, ही सगळे संशयित आहेत, ते फक्त नाशिकपुरतं आहे की यांचं जाळं राज्यात पसरल्याचा संशय?
सध्या जे आरोपी आहेत ते नाशिक पुरते असल्याचं मर्यादित लक्षात आलेलं आहे, पण ह्याचं जाळं आणि नेटवर्क हे पुण्यामध्ये वापरलेले आहे, सिन्नरमध्ये वापरलेले आहे, तर त्याच्यामुळे असू शकते तपासामध्ये त्या सगळ्या गोष्टी पुढे निष्पन्न होतील.
केंद्राचे पण पोलीस सहभागी आहेत. आधार कार्ड जर बनावट बनवलं.
तपास चालू आहे, जर कुणी लक्षात आलं तर त्या पद्धतीने सर्वांवरती या ठिकाणी कारवाई होईल.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.